हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. शुभेच्छुक ॲडव्होकेट ओमकार गुलाबराव चव्हाण, उपजिल्हा प्रमुख शिवसेना युवासेना नाशिक, संचालक आदर्श उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. प्रभू श्री राम मंदिर लोकार्पण सोहळा निमित्त राम भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भगवान मोटवानी, संचालक Vaishnavi electrical, Chandak circle, Tidke colony, Nashik. Prabhu Shriram मंदिर लोकार्पण सोहळा निमित्त राम भक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अशोक पंजाबी, संचालक साई किरण ग्लास हॉटेल, निवांत शेजारी, मानूर, नाशिक. मंदिर लोकार्पण निमित्त रामी भवन येथे प्रभू श्रीरामांची आरती, जय श्रीरामाच्या घोषणा, राहुल दिवे यांच्या हस्ते आरती. श्रीरामाचे अयोध्येत आगमन झाले. संपूर्ण भारतात महादिवाळी साजरी करण्यात आली. बहुप्रतीक्षित अभिषेक सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वेदमंत्रांच्या घोषात सोमवारी पार पडले. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम मंदिराच्या अयोध्या येथे सजलेल्या सावल्या प्रभू श्रीराम मूर्तीचे दर्शन होताच जगभर रामनामाचा जयघोष झाला. लोकार्पण सोहळा निमित्त सिंधी समाजाच्या तपोवन रोड येथील रामी भवन येथे प्रभू श्रीराम आरतीचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने सिंधी बांधवांच्या उपस्थितीत माजी नगरसेवक राहुल दिवे यांच्या हस्ते रामाची आरती करण्यात आली. सियावर रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय, जय श्रीराम घोषणांनी परिसर राममय झाले होते. राम प्रतिष्ठापनेच्या औचित्यावर भाविकांनी उद्दंड उत्साहात रामलल्लाचा जय जयकार केला. संपूर्ण नाशिक शहरात रामभक्तांनी मंदिर लोकार्पण आणि प्रभू श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा निमित्त महादिवाळी साजरी करण्यात आली. नाशिक रोड येथील झुलेलाल मंदिरात पूज्य झुलेलाल सिंधी सेवा मंडळाने दिव्यांनी मंदिर परिसर सजवून रामभक्ती गीते सादर केली. यावेळी आनंद उत्सव साजरा करण्यासाठी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. रामी भवन येथे भाविकांनी भगवान झुलेलाल आणि राम भजनात मग्न होऊन नाचत गाजत आनंद उत्सव साजरा करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. लहान बालगोपाल हे राम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या वेशभूषेत होते. राहुल दिवे, प्रकाश आहुजा आदींच्या हस्ते आरती झाल्यानंतर रामी भवन हॉलमध्ये मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. लहान मुलांनी रामायणाचे काही दृश्य यावेळी सादर केली. रामभक्ती गीत आणि भगवान झुलेलाल यांच्या भक्तिरसात भाविकांनी नाचत गाजत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी नाशिक सिंधी पंचायतीचे अध्यक्ष प्रकाश आहुजा, शंकर जयसिंघानी, सतीश पंजवाणी, हेमंत भोजवानी, अनिल आहुजा, अशोक पंजाबी, भगवान मोटवानी, वासुदेव ललवाणी, कन्नू कलानी, चेतन खुबानी, कन्हैयालाल माखीजा, प्रकाश मनवानी, जॉनी वलेचा, रितिका कलानी, ज्योती आहुजा, प्रिया साधवानी, कोमल पंजवानीसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी प्रायोजक फर्निचर शॉपी, ॲक्सिस बँकजवळ, महात्मा नगर, नाशिक.